हे अतिशय अन्यायकारक आहे.
दुसऱ्या एखाद्या भाषेने मराठीचं काही हनन होईल किंवा हे होईल असं मला अजिबात वाटत नाही. मराठी स्ट्रॉंगच आहे.
ज्याला आवड आहे, ज्याला हिंदी शिकायची, भाषा शिकायची, मग त्याला हिंदीच कशाला, सगळ्या भारतात जेवढ्या भाषा आहेत त्या सगळ्यांना ऑप्शन निर्माण झाला पाहिजे.
मराठी भाषा ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये घराघरापासूनच बोलली जाते. पालकसुद्धा मराठी असल्यामुळे जर काही परिणाम होणार नाही मला तरी वाटतं.
विषय इथं फक्त हिंदीचा द्वेष किंवा मराठी कमी याच्यापेक्षा जास्त भाषा शिकण्यावर आपला भर असायला पाहिजे. त्याच्यातून आपण फुटी पाडायला नाही पाहिजे किंवा याचं राजकारण करण्याचं कारण तेवढं नाही आहे.
आता पहिलीपासूनच मुलं हिंदी शिकणार आहेत. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी करताना महाराष्ट्र सरकारनं इयत्ता पहिलीपासूनच हिंदी भाषेची सक्ती किंवा हिंदी भाषेचा समावेश अनिवार्य केला आहे. विविध क्षेत्रातून यावर टीका टिप्पणी होत असताना याबद्दल काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत आपण. तर जाणून घेऊया पुणेकरांची याबद्दल काय मत आहेत. नमस्कार, मी सुपर्ण मराठे आणि द पॉलिटिक्सच्या पॉलिटिक्स ऑन ग्राउंडमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पहिलीपासूनच महाराष्ट्र सरकारने हिंदीची सक्ती केली आहे, त्याबद्दल काय मत आहे?
चांगला निर्णय. आधीपासून मराठी आणि इंग्रजी आहे सक्त, तर हिंदी पण आता मुलं लहानपणीपासून शिकतील तर चांगलं असेल त्यांच्यासाठी.
राष्ट्रीय भाषा आहे ती, भारताची मातृभाषा आहे, त्यामुळे योग्य निर्णय आहे तो.
म्हणजे ॲज एक एकसंघ भारत म्हणून सगळ्यात जास्त बोलली जाणारी भाषा हिंदी हीच आहे. त्यामुळं हिंदीची समज ही असलीच पाहिजे. म्हणून ती भाषा शिकण्याची किंवा पुढे चालून व्यवहारात आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे या दृष्टीनं सक्ती म्हणता येणार नाही त्याला. महाराष्ट्र शासनाच्या हिशोबाने ती सक्ती असेल, पण आपण त्याला संधी म्हणूया, संधी उपलब्ध करून दिली असं शब्द पण वापरू शकतो.
मुलांना थोडंसं तीन तीन भाषा एकदम शिकणं थोडंसं कठीणच जाईल, तर कुठल्या तरी एक भाषेचा काहीतरी त्यांनी मांडला पाहिजे विषय.
मला वाटतं की एक दृष्टिकोन पाहिजे या विषयाकडे बघण्याचा, की आपली भाषा टिकवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. त्यातलं जे एवढं उत्तुंग साहित्य आहे ते जर आपण वाचलं तर भाषा तशीच टिकवली जाते. तर याचा अर्थ असा आहे की कारण जितके जास्त भाषा आपण शिकू ते आपल्या व्यक्तिमत्वाला एक उभारी देण्याचं काम करण्यासारखं आहे.
हे अतिशय अन्यायकारक आहे आणि छोट्या मुलांवरती किती मोठ्या प्रमाणात त्यांच्या बर्डन टाकावं, ओझं व्हायला. ती लहान मुलं आहेत, कुठलंही असं लहान वयामध्ये काही जरी हे केलं तरी पटापट शिकतात वगैरे, ह्या गोष्टी तितक्याशा योग्य नाहीत. की माझं मत असं आहे की ते पाचवीनंतर तुम्ही हिंदी त्यांच्याकरता ऑप्शनल ठेवावी. इतर ज्या संलग्न भाषा आहेत मराठी आपल्या महाराष्ट्र राज्याशी, म्हणजे तेलुगू असेल, गुजराती असेल, कर्नाटक असेल, म्हणजे कानडी असेल, आणखीन काही राज्य संलग्न आहेत महाराष्ट्राशी, तर त्यांच्या देखील भाषा शिकायला त्यांना स्कोप का नाही? पण लहान मुलांना इतकं मोठं बर्डन नाही पाहिजे.
एक भाषेची ओळख म्हणून जर हिंदीची सुरुवात केली तर ते एक चांगलं ठरेल, कारण का आपण UPSCचा अभ्यास करताना जास्तीत जास्त मटेरियल आपल्याला हिंदीमधून उपलब्ध असते आणि त्याचा कुठेतरी आपण त्यात मागं पडतो. तर समजा हिंदी जर आपण घेतली पहिल्यापासून आकलनासाठी तर ते एक चांगला निर्णय ठरेल एका दृष्टीनं. पहिल्यापासून आपल्याला कसं होतं की आपण आई शिकतो, काही बाराखडे शिकतो, तर त्याच्यात आपल्या भाषेची ओळख होते. तसंच आपल्याला फक्त त्याची ओळख व्हावी.
ज्याला आवड आहे, ज्याला हिंदी शिकायची भाषा शिकायची, मग त्याला हिंदीच कशाला, सगळ्या भारतात जेवढ्या भाषा आहेत त्या सगळ्यांना ऑप्शन निर्माण झाला पाहिजे.
या निर्णयामुळे मराठी भाषेवर कुठेतरी आघात होतोय किंवा मराठी भाषा डावलली जाते असं वाटतं का?
नाही नाही, अजिबात नाही. मराठी भाषा खूप स्ट्रॉंग आहे. ती देवनागरी ज्या पद्धतीनं ऍक्सेप्ट केलेली आहे त्यातले प्रत्येक शब्द, म्हणजे प्रत्येक याला तुम्हाला शब्द लिहिताना एक अक्षर अवेलेबल आहे, जोडाक्षर तयार करताना सुद्धा अक्षर अवेलेबल आहे. तर मराठी काही कमकुवत भाषा नाही. मराठीचा महत्व हिंदी काय इंग्लिशनं पण जाणार नाही कधी. दुसऱ्या एखाद्या भाषेने मराठीचं काही हनन होईल किंवा हे होईल असं मला अजिबात वाटत नाही. मराठी स्ट्रॉंगच आहे.
सध्या बँकांचं वगैरे विचार करायला गेलंच तर तिथं कंटिन्यू हिंदी आणि इंग्रजीचं जास्त चालतं, म्हणजे आत्तापर्यंत तसंच चाललेलं आहे. मराठीचा असं खास त्याच्यात उल्लेख येतच नाही. म्हणजे मी न्यूजवर, टीव्हीवर वगैरे पाहतो मी, पण जास्त करून मराठीला म्हणजे दाबलं जातं प्रत्येक वेळेस.
मराठी भाषा ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये घराघरापासूनच बोलली जाते. पालक सुद्धा मराठी असल्यामुळे जर काही परिणाम होणार नाही मला तरी वाटतं.
विषय इथं फक्त हिंदीचा द्वेष किंवा मराठी कमी याच्यापेक्षा जास्त भाषा शिकण्यावर आपला भर असायला पाहिजे कुठल्या दृष्टीने, कारण पुस्तकांमध्ये ऑब्व्हियसली मला माहिती जे काही येईल ते उच्चतम साहित्य असेल.
जे शाळा असे कॉन्व्हेंट वगैरे असतात तिथं मराठी आताही पाचवीपासून शिकवतात, तर तिकडं पण पहिलीपासून मराठी शिकवायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
बालशिक्षण तज्ज्ञ आपल्याकडे तशी बरीच मंडळी आहेत, तर त्यांच्याशी विचारविनिमय करून ह्यातल्या काही गोष्टी त्यांनी अंमलात आणायला पाहिजे होत्या. ते न विचारताच त्यांनी एकदम ह्या गोष्टी लादल्या आहेत. लादणं ही कुठली गोष्ट अयोग्य आहे, तर ह्याचा पुनर्विचार व्हावा आणि अन्याय थांबवावा.
मुलांवर ताण वाढण्याची शक्यता आहेच, कारण का एखादा विषय वाढणं म्हणजे त्याचा वेगळा अभ्यास आला, त्याचं वेगळं आकलन आलं, त्याची वेगळी मांडणी आली.
पालक म्हणून तुम्हाला काय वाटतं की याचा सगळ्याचा कुठेतरी मुलांच्या अभ्यासावर परिणाम होईल, त्यांना ताण पडेल असं वाटतं का?
हो, ताण तर नक्कीच 100% ताण पडणार.
नाही, मुलं जर हसत खेळत शिकत असेल तर नाही पडणार.
कारण मराठी आणि हिंदी यांची लिपी एकच आहे आणि उच्चारामध्ये जो काय फरक आहे शब्द, ते शब्द आपल्याला कळणं खूप गरजेचं आहे जे व्यवहारात वापरले जातात.
त्याला व्यक्तीने कसं घ्यायचंय, समाजाने कसं घ्यायचं ते आपल्यावरती आहे.
या पाठीमागे काही राजकीय अजेंडा असं वाटतं?
ह्या थोड्याशा अंतर्गत गोष्टी असतात, त्या चटकन बाहेर येतात असं नाही. काही वेळेला काही छुपे जे अजेंडे असतात तर त्याच्यापैकी हा असू शकेल.
तर राजकारण आहे असं मला नाही वाटत काय त्याच्यामध्ये.
त्याच्यातून आपण फुटी पाडायला नाही पाहिजे किंवा याचं राजकारण करण्याचं कारण तेवढं नाहीये.
तर ही होती पुणेकरांची मतं. कुणाला वाटतं हा निर्णय योग्य आहे, कुणाला वाटतं भाषेची सक्ती नको. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.